नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. उशिरा छाटणी केलेल्या गुढीबारच्या उशिरा छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये पंच्याहत्तर ते शंभर दिवसात आपण काय कामकाज केलं पाहिजे जेणेकरून थंडी असेल आणि उशिरा छाटणी केलेल्या बागांमध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपल्याला चांगली साईज, चांगलं लस्टर मिळवत असताना आपण पंच्याहत्तर ते शंभर दिवसामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन व फवारणीचं नियोजन काय केलं पाहिजे जेणेकरून कोल्ड इंजुरी असेल, त्याचप्रमाणे साईजला येणाऱ्या अडचणी असेल, यावर आपण कशी मात करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
रामदास नाना फटे, राहणार राहणार घोडेगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
राहणार, आपला मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न एकसष्ट दोन हजार दोन.
शहाण्णव
सत्तावन्न एकसष्ट दोन हजार दोन.
दोन हजार दोन. मित्रांनो, हा शेतकऱ्याचा नंबर आहे. आपले डॉक्टर किसानकडे किती प्लॉट रजिस्टर आहे?
दोन प्लॉट आहेत, एक माणिक चमनचा आहे आणि एक सुपर सोनाकाचा.
दोन. सुपर सोनाकाचा आर्लीमध्ये होता.
आर्लीमध्ये.
हा नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यात छाटलेला प्लॉट आपण आज जानेवारीमध्ये या ठिकाणी व्हिडिओ घेतोय.
पहिला
व्हिडिओचा विषय तोच आहे की उशिरा छाटणी केलेल्या बागांमध्ये आपल्याला साईज कशी मिळवता येईल जेणेकरून जो फुगवणीचा काळ असतो, मणी साईज असेल, इलोंगेशन मध्ये पॉइंट असेल, माणिकचंद व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. माणिकचमन व्हरायटी ज्याला आपण म्हणतो इलोंगेशन मधली जुनी व्हरायटी आहे आणि या व्हरायटीमध्ये आपल्याला खास करून चांगल्या पद्धतीने पॉइंट कसा मिळवता येईल आणि अंतिम टप्प्यात या ठिकाणी मण्यात पाणी यायला जवळजवळ शंभर एकशे पाच दिवस लागतात उशिरा छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये. मग आपण पंच्याहत्तर ते शंभर दिवसामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट काय केलं पाहिजे जेणेकरून ह्या बागांमध्ये उशिरा छाटलेल्या बागांचं जे फ्लावरिंग आहे ते पासिंग होताना जवळजवळ पंचावन्न अठ्ठावन्न दिवस लागतात आणि त्यानंतर सेकंड डीप असेल, थर्ड डीप ज्याला आपण म्हणतो ती उशिरा होते, साधारणतः सत्तर दिवसाला आपली थर्ड डीप होते. मग त्याच्यानंतर आपल्याला महत्वाचा फॉस्फरस जो घटक आहे एनपीके मधला, मुख्य अन्नद्रव्यामधला जो महत्वाचा घटक आहे, त्याचप्रमाणे मण्यावर येणारे डाग असतील, जो आपण पोटॅशियम बायकार्बोनेट सल्फरचा वापर भुरी रोगासाठी करतो, ती फवारणी आपण साधारणतः जे सकाळचं दव असतं, दव पूर्णपणे घड कुठल्याही पद्धतीत ओले नसताना त्या ठिकाणी फवारणी गेली पाहिजे. आणि या व्हरायट्यांमध्ये त्या ठिकाणी कोल्ड इंजुरी असेल किंवा सनबर्निंग ज्याला आपण म्हणतो हे येऊ नये, उकड्या येऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी पाठीमागं देखील मी व्हिडिओ दिला की सियाप्टॉन असेल याची फवारणी व्यवस्थित झाली पाहिजे. त्यानंतर डायरेक्टर तेरा झिरो पंचेचाळीस ची फवारणी झाली पाहिजे, तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट या तीन ते चार फवारण्या या पंचवीस दिवसामध्ये आपल्याला करता आल्या पाहिजे. आणि मण्याची साईज या ठिकाणी थांबली जाते ज्यावेळेस थर्ड डीप होतं, हळूहळू ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला त्या ठिकाणी काच अवस्था सुरू होते, त्यावेळेस शेतकरी पीजीआरचा टॉर्चिंग त्या ठिकाणी करतात, अतिरिक्त पीजीआरचा वापर करतात आणि कारण नसताना त्या ठिकाणी आपला माल विद्रूप होतो, डाग येतात मण्यावर. त्याचप्रमाणे बर्निंग देखील येऊ शकतं आणि शेवटी मण्यात पाणी यायला उशीर होऊन साखर चांगली येत नाही. त्यासाठी आपल्याला साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला रेग्युलर मी तुम्हाला सांगितलं की सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाला आपण एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गूळ ही स्लरी आपण देऊन घेतो साधारणतः सत्तर पंच्याहत्तर दिवसाला. उशिरा नोव्हेंबर एंड आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये छाटणी केलेल्या ज्या गोडीबारच्या बागा आहेत त्या ठिकाणी ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला ही स्लरी द्यायची आणि लगेच आठ दिवसांनी त्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत आठ झिरो सत्तेचाळीस ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, फॉस्फरस नाही आणि फक्त पोटॅश आहे, ही मात्रा आपल्याला देऊन घ्यायची. जीए विपुल युरियाच्या दोन फवारण्या त्या ठिकाणी साधारणतः पंच्याऐंशी दिवसापासून पंच्याण्णव दिवसामध्ये या दहा दिवसात त्या फवारण्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे थ्रिप्स असेल, लालकोळी असेल, यासाठी पुढे जाऊन थंडी ज्यावेळेस जानेवारी महिना असतो, फेब्रुवारीचा पहिला हप्ता असतो, पहिला कालावधी असतो फेब्रुवारी महिन्याचा, त्यावेळेस लालकोळीचा प्रादुर्भाव, थ्रिप्सचा प्रादुर्भाव, सल्फरच्या फवारण्या आपण त्या ठिकाणी घेतो पोटॅशियम बायकार्बोनेट बरोबर, त्याचा देखील चांगला फायदा होतो. परत एकदा फटे साहेब तुमच्याकडे येतो. डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही खरड छाटणीपासून घेतलं, ऑनलाईन मध्ये तुम्हाला वेळापत्रक येतं, एकंदरीत काय अनुभव आला तुम्हाला पहिलं वर्ष जे पार करत असताना?
व ज्यावेळेस शेड्यूल येत होतं त्या अगोदर मी विचारून घेतलं होतं की मालाला बागेला माल लागत नाही, काही प्रॉब्लेम काही अडचणी ते डॉक्टर किसानकडनं सॉल्व्ह झालेले सगळे आणि कमी खर्चात सगळा शेड्यूल त्यांचा आहे.
हम्म नक्की. आणि दुसरी एक गोष्ट की बऱ्याचशा शेतकऱ्यांना नगर जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर किसानचं रिकमेंडेशन असेल, पीजीआर असेल, वेगवेगळे मग टिंटो सारखं युपीएलचं कीटकनाशक असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळे बुरशीनाशक असतील, हे सगळं तुम्हाला अवेलेबल होतं का इथं?
होतं ना, निखिल ॲग्रोला ढवळगावला.
कुठं होतं? निखिल ॲग्रो ढवळगाव.
हं.
आपल्यासोबत भरपूर शेतकरी आहेत, तिथं काही शेतकऱ्यांचे डॉक्टर किसानकडे प्लॉट देखील रजिस्टर आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ देण्यापाठीमागचा उद्देश आणि या भागात व्हिजिट करण्याचा उद्देश एकच आहे की आता त्यांच्या बागेला माल लागत नव्हता, भरपूर माल या ठिकाणी आला. लोड जर तुम्ही बघितला, मी प्रत्यक्ष ज्यावेळेस पूर्ण राऊंड मारला, त्यांची पाठीमागं जी बाग आहे तिथं जवळजवळ शंभर टक्के मळ्यात पाणी आलंय सुपर सोनाकाची.
सुपर सोना.
परंतु लोड मॅनेजमेंट या शेतकऱ्यांकडून चुकतं. लोड आपल्याला साधारणतः स्क्वेअर फुटाला एकच बंच कसा ठेवता येईल आणि इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये चांगला बंच त्या ठिकाणी तयार करून चांगलं वजन मिळवण्यासाठी लोड मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. बरेचसे या भागातील शेतकरी आहेत की त्यांना दोन दोन वर्ष माल येत नाही, एक वर्ष खूप माल येतो, पुढचे दोन वर्ष माल येत नाही. त्यासाठी खरड छाटणीमध्ये केलेलं काम खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही खरड छाटणीमध्ये दरवर्षी काम करत होतात, यावर्षी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला? जे लिहोसिनचा वापर नाही, बऱ्याचशा गोष्टी युरेसिलचा वापर नाही, तरी देखील माल भरपूर आला आणि तुम्ही जवळजवळ तेवढाही माल ठेवला. ठीक आहे, माल तुम्ही मला सांगितलं काही कमी केला, परंतु अजूनही भरपूर लोड आहे. तर या भागात तुम्हाला अजून चान्स आहे की जेवढे व्हेरिएशनचे बंच असतील ते तुम्ही काढून घ्या. नक्कीच तुम्हाला शंभर एकशे पाच दिवसाला मण्यात पाणी आल्यानंतर चांगला साईज, चांगला गर भरलेला बंच त्या ठिकाणी पाहायला मिळेल. नक्की तुम्ही लोड कमी करून घ्या. माझ्यासोबत अजून शेतकरी आहे, तुम्ही डॉक्टर किसानला ओळखता का?
बाळासाहेब दरे.
नाही, ओळखतो.
बाळासाहेब यांचं बाग आहे.
बाळासाहेब दरेकर.
द्राक्ष बाग आहे
हो, द्राक्ष बाग एस एस नाही.
आपल्याकडे, रजिस्टर आहे का?
नाही, रजिस्टर नाही.
नाही, रजिस्टर.
मित्र आहे आता त्याच्या, त्यांनी सांगत होता मला, पण आता नाही करता आलं, करू याच्या पुढं.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला त्यांच्या बागेत? तुम्ही गेल्या वर्षी आले असाल, या वर्षी आले,
नाही, बागेत अं, यांची
यांचे बाग आहे. या ना पुढे.
यांची बाग म्हणजे अं, एकदम नॅचरल गळ झालेली आहे आणि लांबून जरी बघितलं तर थिनिंगची गरजच नाहीये. मालाची क्वालिटी एकदम मस्त दिसते आणि एकदम सुटसुटीत असा प्लॉट वाटतोय. आता त्याचं हो, बघितलं.
तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले का Doctor Kisan? एकंदरीत मी प्रत्यक्ष व्हिडिओ तुम्ही बघितलं आणि आज प्रत्यक्ष लाईव्ह तुमच्या समोर उभा आहोत. मोबाईलवर शेड्यूल, फक्त मोबाईलवर तिकडनं फोटो बघून शेड्यूल येतं आणि ते वापरल्यानंतर खरोखर प्लॉट बनू शकतात का, याचं काय वाटतं तुम्हाला, खरं आहे का हे?
आता म्हणजे अं, रामदासने केल्याप्रमाणे तर शंभर टक्केच अं, म्हणजे फायदा आहे आणि झालेलं दिसतंय हे. अं, म्हणजे आज तर तुम्ही तर तिकडूनच पाठवलेलं शेड्यूल, इथं आलेच नाही.
आपल्याला त्या सुपर सोनाकाला आहे ना, ज्यावेळेस अं, म्हणजे ग- हे होत होतं ना, इरत होतं, त्या पिरियड मी सरांना फोन केला होता.
हा हा
त्यावेळेस सरांनी सिक्स बी ए झिरो बावन्न चौतीस असं एक हा झिंक असा एक स्प्रे दिला.
जी.
दुसऱ्या दिवशी गाडी एकदम ओके झाली.
विरत म्हणजे या ठिकाणी मित्रांनो घड जिरणे ज्याला आपण म्हणतो, बाळीवर जाणे, त्यावेळेचा अनुभव त्यांनी सांगितला. ज्यावेळेस पोंगा स्टेजमध्ये घड बाळीवर जातात किंवा जिरतात त्यावेळेस सक्षम आर्या जे असेल, त्याचप्रमाणे झिरो बावन्न चौतीस सिक्स बी ए झिंक असेल, याचा स्प्रे केल्यानंतर घड वाचू शकतात. आणि त्यांचे घड वाचले, मी त्या प्लॉटमध्ये गेलो, भरपूर असा लोड आहे. पुढच्या वर्षी शंभर टक्के ते डॉक्टर किसानकडेच प्लॉट ठेवतील आणि लोड मॅनेजमेंट करतील. आपल्यासोबत अजून शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
गंगाधर श्रीधर लाडाने, श्रीगोंदा, यशस्वींचा भाग आहे माझा.
मोठे
डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे का?
नाही.
काय वाटतं तुम्हाला म्हणजे डॉक्टर?
नाही येत नाही याच्यात तुमच्या मार्गदर्शन आल्यामुळं गड आले, ते चांगली गोष्ट आहे.
नक्की
हो.
घोडेगावात फक्त सध्या आता माझाच आहे.
ओके,
आता हे बाकीच्या लोकांना म्हणजे आता हे पाहिल्यानंतर त्यांचं ते.
हा.
नक्की शेतकरी मित्रांनो, जे आज हा व्हिडिओ वीस जानेवारीला घेतो, तुमच्यापर्यंत बावीस तेवीस जानेवारीला येईल. वीस जानेवारीला जे प्लॉट रजिस्ट्रेशन नवीन शेतकऱ्यांचं बंद केलं आहे ते बंदच राहील, परंतु नगर जिल्ह्यातील या परिसरातील शेतकरी एप्रिल एंड पर्यंत नवीन रजिस्ट्रेशन करू शकतात. फक्त या भागातील घोडेगाव असेल, इतर आजूबाजूचे गाव असतील, या शेतकऱ्यांना मुभा, कारण बरचसं इथं अज्ञान मला दिसलं आणि शेतकऱ्यांचं भलं कसं करता येईल, त्याचा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल, हेच एक ध्येय घेऊन गेल्या सहा सात वर्षापासून डॉक्टर किसानची संपूर्ण टीम काम करते. म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांचे प्लॉट एप्रिल एंड पर्यंत रजिस्ट्रेशन होतील. बाकीच्या सगळ्या महाराष्ट्रातील नवीन शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन शंभर टक्के बंद राहील एकवीस जानेवारी पासून. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.